आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचा छावा चित्रपट नुकताच महाराष्ट्रामध्ये नाही तर संपूर्ण जगभरामध्ये प्रसिद्ध झाला. ह्या संभाजी महाराजांच्या छावा चित्रपटाने संपूर्ण शिवभक्तांच्या डोळ्यामध्ये पाणीच आणलं. परंतु तुम्हाला सर्वांनाच ही गोष्ट माहिती पाहिजे की जे छत्रपती संभाजी महाराजांसोबत झालं ते सर्व काही या चित्रपटामध्ये दाखवलं गेलं नाहीये. परंतु तरी पण सत्य जे घडलं त्याचं 1% सुद्धा नसताना महाराष्ट्रामधल्या संपूर्ण शिवभक्तांच्या डोळ्यामध्ये पाणीच आलं. फक्त महाराष्ट्रामधल्याच नाही तर संपूर्ण देशातल्या शिवभक्तांना डोळ्यामध्ये पाणीच आलं. मित्रांनो, फक्त चित्रपटामध्ये संभाजी महाराजांसोबत जे घडलं त्याचे फक्त मोजकेच सीन दाखवले. जसं की संभाजी महाराजांच्या अंगावर मीठ चोळलं, त्यांचे डोळे फोडण्यात आले. परंतु तुम्हाला आज छत्रपती संभाजी महाराजांबद्दल अशा काही गोष्टी सांगणार आहे. नुकतंच छत्रपती संभाजी महाराजांबद्दल नाहीच तर कवी कलशांबद्दल आणि औरंगजेबची मुलगी जेदून निसा यांच्याबद्दल पण अशा काही गोष्टी सांगणार आहे जे तुम्ही कधी ऐकल्या नसतील. सुरुवात होती 1689 पासून. 1689च्या सुरुवातीला छत्रपती संभाजी महाराजांनी त्यांच्या महत्त्वाच्या सरदारांना बैठकीसाठी कोकणातल्या संगमेश्वर इथे बोलावून घेतले आणि ती बैठक संपवून संभाजी राजे रायगडाकडे रवाना होत असतानाच संभाजी राजांचे मेवणे गणोजी शिर्के यांनी औरंगजेबचा सरदार मुकर्रब खान याला फक्त म्हणजे फक्त 4 तासात संगमेश्वरकडे जाणाऱ्या गुपित मार्गाने नेऊन संगमेश्वरवर हल्ला चढवला. यामध्ये संभाजी महाराजांचे सख्खे मेवणे गणोजी शिर्के यांनी संभाजी महाराजांचा आणि मराठ्यांचा घात केला. फक्त संभाजी महाराजांकडून वतन मिळवलं नाही म्हणून संभाजी महाराजांचा त्यांनी घात केला. गणोजी शिर्के औरंगजेबच्या बाजूने गेले. ज्या छत्रपती संभाजी महाराजांनी 130 लढायामधून एक पण लढाई हरले नाही, ज्या संभाजी राजांनी अनेक सल्तनत उखडून फेकल्या, त्या राजांचा घात आपल्याच घरच्या माणसाने केला. लाखोचं सैन्य कधी संभाजी महाराजांना पकडू शकलं नाही, परंतु संगमेश्वरमध्ये संभाजी महाराज फक्त म्हणजे फक्त 2,000च्या सैन्यामध्ये कैद झाले. असं काम करून गणोजी शिर्के यांनी कमालीची गुप्तता भाळली आणि संगमेश्वरमध्ये ज्या ठिकाणी संभाजी महाराज सरदेसाईंच्या वाड्यामध्ये होते त्या वाड्यावर मुघलांनी चारी बाजूनी हल्ला केला आणि मग तिथं मुघलांमध्ये आणि मराठ्यांमध्ये प्रचंड भयानक असं युद्ध झालं. आणि मग त्या ठिकाणी मराठ्यांची संख्याबळ कमी होतं, त्यामुळे मराठे शत्रूचा हल्ला परतवू लावू शकले नाही. मुघलांनी छत्रपती संभाजी महाराजांना जिवंत पकडल्यानंतर संभाजी राजे आणि त्यांचे सल्लेगार कवी कलशांना औरंगजेबाने पुढे बहादूरगड अर्थात धर्मवीरगड इथे त्यांना आणण्यात आले. मग तिथं त्या ठिकाणी औरंगजेबाने संभाजी महाराजांना सर्व किल्ले, धन, पैसे त्यांच्या स्वाधीन केलं व कोणकोणते सरदार शामिल होते हे सर्व काही सांगितल्यावर जीवनदान मिळेल हे औरंगजेबाने कबूल केले. परंतु त्या दरम्यान संभाजी महाराजांनी त्याला स्पष्ट नकार दिला. मग पुढे औरंगजेबाने संभाजी राजे आणि कवी कलश यांना विदूषकाचे कपडे घालून यांची संपूर्ण गावी धिंड काढली आणि ती धिंड संभाजी राजांना आणि कवी कलशांना उंटावर उलट लटकून काढण्यात आली. त्यांना जो कोणता व्यक्ती बघायचा त्यांच्यावर तो दगड फेकायचा. त्यांचं अंग पूर्ण रक्ताने सळून गेलं होतं. अशा क्रूरपणे औरंगजेबाने संभाजी महाराजांची धिंड काढली होती. तरी छत्रपती संभाजी महाराजांनी औरंगजेब समोर आपली शरणागती स्वीकारली नाही. मग त्यावेळी छत्रपती संभाजी महाराजांचे परम मित्र कवी कलश त्यावेळी औरंगजेबच्या समोर एक कविता बोलता, जी की यावन रावण की सभा, शंभू बंदे हो बजरंग, लहू लसद सिंदूर सम, खूब खेले हो रणरंग, राजन हो तुम सांजे, क्या लढे हो तुम जंग, जो तुम तक तेजू निहार के, तक तेजो औरंग. ही कविता ऐकून औरंगजेबला त्याच्या दरबारामध्ये त्याची इज्जत गेल्याजोगं वाटलं. मग त्यावेळी औरंगजेबनी संभाजी राजांना आणि कवी कलशांना क्रूरपणे अत्यंत हलाल करून एक एक दिवस तडपून तडपून मारण्याचे आदेश दिले. सुमारे 40 दिवसापर्यंत आपल्या छत्रपती संभाजी महाराजांना अक्षरशः तडपू तडपू मारले. ह्या 40 दिवसांच्या यातना इतक्या क्रूर होत्या, कारण या यातना छत्रपती संभाजी महाराजांना ज्या दिल्या गेल्या त्या या चित्रपटापेक्षा पण भयानक होत्या. सर्वात पहिले औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांना घट्ट साखळदंडाने जकडायचे आदेश दिले. औरंगजेब छत्रपती संभाजी महाराजांच्या समोर रोज यायचा आणि राजांना 3 प्रश्न विचारायचा. सर्वात पहिले, तुझी जी धन दौलत असल ती सर्व आम्हाला दे. आमचे जे कोणी सरदार तुमच्या बाजूनी फितूर झाले असल त्या सर्वांचे नावं आम्हाला सांग, त्यावेळी तुला जिवंत सोडलं जाईल, असा औरंगजेब संभाजी महाराजांना बोलायचा. आणि ह्यामध्ये सर्व काही औरंगजेबची मुलगी झिनतुन्निसा बेगम ही संभाजी महाराजांना वाचवायचा प्रयत्न करत होती. ही त्यावेळी पूर्ण मुघल दरबारामध्ये एकमेव अशी व्यक्ती होती जी छत्रपती संभाजी महाराजांना मृत्यूदंड देण्याच्या विरोधात होती. औरंगजेबची मुलगी झिनतुन्निसा औरंगजेबला प्रत्येक वेळी नवीन नवीन कारणं द्यायची. इतिहासामध्ये असं सांगितलं गेलंय की या झिनतुन्निसानी औरंगजेबला प्रत्येक वेळी नवीन नवीन कारणं देऊन संभाजी महाराजांना मृत्यूदंड देण्यापासून थांबवलं होतं आणि त्याचमुळे औरंगजेबनी संभाजी महाराजांना आपला धर्म परिवर्तन करायला लावला होता. त्यावेळी औरंगजेबची मुलगी झिनतुन्निसा बेगम हिला वाटलं होतं की छत्रपती संभाजी महाराजांनी इस्लाम कबूल केला तर औरंगजेब छत्रपती संभाजी महाराजांना मारणार नाही. त्यामुळे झिनतुन्निसा बेगमनी औरंगजेबला सांगितलं, संभाजी महाराजांना मारण्याच्या ऐवजी त्यांना इस्लाम कबूल करायला लावा. परंतु छत्रपती संभाजी महाराजांनी कधी धर्म स्वीकारला नाही. औरंगजेबाने भरपूर वेळा छत्रपती संभाजी महाराजांना धर्म स्वीकारायला लावला, परंतु प्रत्येक वेळा छत्रपती संभाजी महाराजांनी त्याला नकारच दिला आणि त्याच्यामुळे चिडून औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांना मृत्यूदंड देण्याचा आदेश दिला होता. आणि जेव्हा ही गोष्ट औरंगजेबाची मुलगी झिनतुन्निसा हिला समजली तेव्हा सुद्धा झिनतुन्निसानी छत्रपती संभाजी महाराजांना वाचवायचा प्रयत्न देखील केला. ती औरंगजेबला बोलली की छत्रपती संभाजी महाराजांना मारण्याच्या ऐवजी त्यांना आजीवन कारावासमध्ये टाकून द्या. परंतु त्यावेळी औरंगजेबला वाटलं की छत्रपती संभाजी महाराजांना कैदेत जरी टाकलं तर त्यांच्या मनामध्ये असलेलं स्वराज्याबद्दल प्रेम आणि त्यांच्या मस्तकामध्ये असलेला राग हे बघून औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांना मृत्यूदंड देण्याचंच ठरवलं. मग तिथपासून छत्रपती संभाजी महाराजांसोबत 40 दिवस एकदम क्रूर यातना चालू झाल्या. हळूहळू करून छत्रपती संभाजी महाराजांच्या अंगाचं कातडं काढलं गेलं. त्यांना त्रास जास्त व्हावा म्हणून त्यांच्या अंगावर मीठ लावलं गेलं. त्यांच्या डोळ्यामध्ये मिरची घातल्या गेली. त्यांच्या हाता आणि पायाचे नख उखडले गेले. त्यांची जीभ कापल्या गेली. त्यांच्या अंगावर गरम गरम तेल टाकलं गेलं. त्यांच्या दोन्ही डोळ्यामध्ये गरम गरम उकळत्या सळया टाकल्या गेल्या. छत्रपती संभाजी महाराजांच्या अंगाचं मांस काढून कुत्र्यांना खाऊ घातलं होतं. शंभूराजांची जीभ कापल्या गेली. अशा छत्रपती संभाजी महाराजांनी 40 दिवस यातना सहन केल्या आणि जेवढ्या छत्रपती संभाजी महाराजांना यातना दिल्या तेवढ्याच छत्रपती संभाजी महाराजांचे परम मित्र कवी कलशांना सुद्धा तेवढ्याच दिल्या गेल्या. त्यांचे सुद्धा डोळे फोडले गेले. त्यांच्या अंगाचं कातडं काढून कुत्र्यांना खाऊ घातलं. त्यांच्या अंगावर मीठ चोळलं. त्यांच्या अंगावर गरम तेल फेकलं गेलं. असं करून छत्रपती संभाजी महाराजांना 40 दिवस एकदम हालहाल केलं आणि शेवट छत्रपती संभाजी महाराजांचे तुकडे तुकडे केले. मृत्यू जर आपल्यासमोर असेल तर कोणताही व्यक्ती काही बोलेल, परंतु छत्रपती संभाजी महाराज स्वाभिमानी होते. ते औरंगजेबला बोलले नाही, मला शरण दे, मला जिवंत सोड. छत्रपती संभाजी महाराजांनी या 40 दिवसांच्या यातना कशा सहन केल्या असेल, हे सर्व कोणासाठी? छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्यासाठी, आपल्या हिंदू धर्मासाठी. आणि त्यानंतर ज्यावेळी संभाजी महाराजांचा मृत्यू झाला त्यावेळी औरंगजेबची मुलगी झिनतुन्निसा बेगम हिला खूप जास्त वाईट वाटलं. तिचे पुढं कधीही औरंगजेबासोबत चांगले संबंध बनू शकले नाही. औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांचा आणि कवी कलशांचं मस्तक औरंगाबादपासून ते बुऱ्हाणपूरपर्यंत एका काठीला लटकून त्यांची यात्रा काढण्यात आली होती. छत्रपती संभाजी महाराजांच्या आणि कवी कलशांच्या अंगाचे तुकडे इंद्रायणी भीमेच्या काठाला फेकले. कारण यामागचा औरंगजेबचा उद्देश एवढाच होता की कोणताही व्यक्ती मुघल सल्तनतच्या विरोधात अजिबात जायला पाहिजे नाही. एवढं करून देखील औरंगजेब याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये मेला. 20 फेब्रुवारी 1707ला औरंगजेबचा मृत्यू ह्याच महाराष्ट्राच्या मातीत झाला. ते देखील अक्षरशः तडपून तडपून. त्याची मुघल सल्तनत देखील अक्षरशः लयाला गेली.